ट्रॅक पॅन्ट आणि ब्लाऊजचं कलेक्शन दाखवणार आहे. आज खूप सुंदर असं फॉर्मल शर्ट, ट्रॅक पॅन्ट आणि ब्लाऊजचं कलेक्शन दाखवणार आहे. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आज शर्टमध्ये आलेलं आहे. चला पटापट जॉईनिंग करून घ्या. खूप सुंदर कलेक्शन आहे आजचं. डेनिमचे शर्ट्स आहेत. आज थोडेसे ब्लाऊजचे पण कलेक्शन दाखवणार आहे. खूप सुंदर ब्लाऊजचे पण कलेक्शन आहे आज. चला तर मग फ्रंट कॅमेऱ्याने कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. चला पटापट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. आज खूप सुंदर असे फॉर्मल शर्ट्स आणि ट्रॅक पॅन्ट, तसेच थोडेसे शेवटला तुम्हाला खूप सुंदर असे ब्लाऊजचे पण थोडेसे कलेक्शन दाखवते स्ट्रेचेबल ब्लाऊजमध्ये. ज्यांनी कोणी आधी व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी थोडासा रिस्टॉक झालेला आहे, त्याच्यामध्ये ब्लाऊजचे पण कलेक्शन थोडेसे दाखवणार आहे. आज खूप सुंदर कलेक्शन आलेलं आहे शर्ट्समध्ये, फॉर्मल शर्ट्स, ट्रॅक पॅन्ट आणि ब्लाऊजचे कलेक्शन आज आपण बघणार आहोत. हॅलो शिवानीताई. चला ऑडिओ व्हिडिओ सगळ्यांना क्लिअर आहे? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? मेसेज करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? सुरुवात करूयात का कलेक्शन बघायला? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? ठीक आहे ताई. चला तर मग रोज आपला दोन वाजता लाईव्ह असतो, रोज आपला दोन वाजता लाईव्ह असतो, पण आज आपण थोडासा लवकर घेतला आहे.
खूप सुंदर असं फॉर्मल शर्टचं कलेक्शन आज आलेलं आहे. सर्वांना Shri Swami Samarth. आजचे कलेक्शन खूप सुंदर आहे. ज्यांना ज्यांना बुकिंग करताना प्रॉब्लेम येतो त्यांच्यासाठी मी सांगते, बुकिंग नंबर आपला जो दिलेला असतो त्याच्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा आणि आपलं बुकिंग करायचं. तो फोटो स्क्रीनशॉट काढलेला पाठवायचा आणि तुमची साईज परफेक्ट पाठवून बुकिंग करायचं. कारण साड्यांचं कसं होतं, डायरेक्टली तुम्ही फोटो पाठवले की तुमचं साडी बुक होती, पण आपल्याला ह्या ड्रेसमध्ये साईजवरतीच सगळं बुकिंग आपलं डिपेंड असतं, त्यामुळे साईज परफेक्ट सांगा. ज्यावेळेस तुम्ही ॲड्रेस द्याल त्यात तुमचं फुल नेम, तुमचा फुल ॲड्रेस आणि तुमचा व्हॅलिड जो फोन लागतो तो मोबाईल नंबर तुम्ही त्याच्यामध्ये द्यायचा आहे. या पद्धतीने बुकिंग करायचे. बुकिंग करताना प्रत्येक वेळेस तुम्ही विचारायचं आहे की साईज आहेत का. डायरेक्ट पेमेंट कोणी करायचं नाही, कारण की आपलं कसं असतं साईजवरती सगळं डिपेंड असतं. साईज बऱ्याचशा सोल्ड झालेले असतात, मग तुमचे जर का पेंडिंग जर का पेमेंट पडलं तर मग प्रॉब्लेम यायला नको तुम्हालाही, त्याच्यामुळे विचारायचं आणि मग पेमेंट करायचं प्रत्येकीने. चला तर मग सुरुवात करूयात आज खूप सुंदर अशा हा फॉर्मल सेट पासून. तुम्हाला याच्यामध्ये एम टू डबल एक्सेल पर्यंत साईज मिळणार आहेत, एम टू डबल एक्सेल पर्यंत. उन्हाळ्यासाठी जर तुम्हाला जीन्स वरती जर का शर्ट घालायला आवडत असेल तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. कॉटन मधला पॅटर्न आहे, लाइनिंग मध्ये आहे, नेव्ही ब्लू कलर आहे. मी जी दाखवते ती डबल एक्सेल साईज आहे. M to double X L size पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये साईज मिळणार आहेत. कॉलरचे शर्ट्स आहेत, फॉर्मल शर्ट्स असल्यामुळे सगळ्यांना कॉलर येणार आहे. खूप सुंदर असे थ्री फोर स्लीव्ज आहे. स्लीव्जला तुम्हाला खालच्या बाजूला छान असा कट येणार आहे. थ्री फोर स्लीव्ज म्हणजे माझी जी टॉपची बाही आहे एवढा तुमचा ही स्लीव्ज येणार आहे. कलर कॉम्बिनेशन आणि लाइनिंग मधला आहे, उभ्या लाइनिंग याच्यामध्ये दिलेल्या आहेत. शर्टचं जे मटेरियल आहे ते जवळून तुमच्या लक्षात येईल की केवढं सुंदर आहे. क्वालिटी खूप मस्त आहे शर्टची, मटेरियलही ह्याचं खूप सुंदर आहे. याची जी प्राइस आहे ती चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग राहणार आहे. चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. ब्रँडचे शर्ट्स आहेत, विदाऊट ब्रँडचे हे शर्ट नाहीयेत, त्याच्यामुळे क्वालिटी याची खूप म्हणजे खूप सुंदर येणार आहे. बिलकुल ट्रान्सपरंट नाहीये आणि कॉटन असल्यामुळे अगदी कम्फर्टेबल तुम्हाला बसणार आहे. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, रामा ग्रीन आणि नेव्ही ब्लूचं तुम्हाला याला कॉम्बिनेशन दिलेलं आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये आलेले आहेत. तो नेव्ही ब्लू आणि ग्रे होता आणि हा रामा ग्रीन आणि ग्रे नेव्ही ब्लूचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर सुंदर कलर आहेत. एम टू डबल एक्सेल वाल्यांनी याचं बुकिंग करायचं आहे. ज्यांना हवे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा.
खूप सुंदर असा रेड चेक्स मधला हा शर्ट आहे. सगळे कलेक्शन कॉटन मधलेच आहे. ऑल कलेक्शन कॉटन मधले आहे. सर्व याच्यामध्ये एम टू डबल एक्सेल पर्यंत साईज तुम्हाला मिळणार आहे. रेड कलरचा चेक्स मध्ये पॅटर्न आहे हा. मी जो पॅटर्न दाखवते तो एम साईज मधला आहे. याच्यामध्ये M to double X L size मिळणार आहे, पण याच्यामध्ये एम साईज तुम्हाला मी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी थोडं पाठीमागं सरकते म्हणजे दिसेल तुम्हाला. खूप सुंदर असा, जेवढा डार्क तुम्हाला समोर दिसतोय तेवढाच तुम्हाला हातात आल्यानंतरही डार्क दिसणार आहे. छान अशी थ्री फोर स्लीव्ह आहे, सेम पॅटर्न स्लीव्हचा राहणार आहे. सेम पॅटर्न स्लीव्हचा राहणार आहे, कॉलर मध्ये राहणार आहे. याची ही प्राइस जी आहे ती चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. याच्यामध्ये हा नेव्ही ब्लू आणि व्हाईट कलर, नेव्ही ब्लू आणि व्हाईट कलर, दोन कलर याच्यामध्ये आहेत. नेव्ही ब्लू आणि व्हाईट कलर याच्यामध्ये आहे. काढून ठेवा. खूप सुंदर सुंदर कलेक्शन याच्यामध्ये दिसत आहे. रेऑन मधलं पॅटर्न आहे हा. खूप सुंदर असा येल्लो कलर लाइनिंग मधला एकदम साधा आणि सिंपल पॅटर्न, पण खूप सुंदर असा रिच दिसणारा पॅटर्न आहे. छान अशी तुमची थ्री फोर स्लीव्ज आहे. स्लीव्हजला प्रत्येक कट येणार आहे. फुल स्लीव्हचे कुठलेही शर्ट्स नाहीयेत. कॉलर मधला स्नेक आहे. ही एम साईज आहे, मी दाखवते ती. याच्यामध्ये M to double X L size तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये M to double X L size तुम्हाला मिळणार आहे. एम म्हणजे अडोतीस, चाळीस, बेचाळीस आणि चव्वेचाळीस अशा साईज मिळणार आहे. एम म्हणजे अडोतीस साईज येते. याच्यामध्ये येलो कलर सिंगल कलर आहे. खूप सुंदर असा मस्टर्ड येलो कलर आहे हा. जेवढा छान आणि रिच दिसतोय तेवढाच समोर आल्यानंतर ही रिच दिसणार आहे. डेनिमचे शर्ट जर का तुम्हाला घालायला आवडत असतील, याची जी प्राइस आहे ती दोनशे नव्याण्णव रुपये आहे. याची प्राइस आहे ती दोनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग राहणार आहे. डेनिम मध्ये जर का शर्ट्स तुम्हाला आवडत असतील तर खूप सुंदर असा डेनिम मधला हा पॅटर्न आहे. डेनिम मध्ये खूप चालतात हे शर्ट. याची जी प्राइस आहे ती पाचशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. खूप सुंदर अशा थ्री फोर्थ मधला हा डेनिम शर्ट आहे. मी दाखवते ती एम साईज आहे. याच्यामध्ये तुम्हाला एम टू डबल एक्सेल पर्यंत साईज मिळणार आहे. थ्री फोर स्लीव्ज आहे. खूप मस्त असा पॅटर्न कॉलर मधला आहे. बॅक साईडला तुम्हाला छान असे टक्स दिलेले आहेत. टक्समुळे शर्टची जी फिटिंग असते ती खूप सुंदर बसते आणि खूप छान वाटतात. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये तुम्हाला कलर्स दाखवणार आहे. डेनिम मध्ये पण खूप छान कलर आले आहेत. पाचशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग बसणार आहे. एम टू डबल एक्सेल वाल्यांनी बुकिंग करायचं आहे. यातले सगळे घेतले का कलर खाली?
हा डार्क नेव्ही ब्लू कलर, पाचशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. एक एम टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहेत. पाचशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. आणि हा त्यातलाच थोडासा लाईट कलर, थोडासा लाईट, दोन्ही दोन्हीपैकी कुठलाही घेतला तरी चालेल, कारण एवढा डिफरन्स कळत नाहीये. अगदी नॉर्मल उन्नीस बीस का फरक आहे फक्त. दिसतोय का तुम्हाला? एकदम थोडासा फरक आहे, कुठलाही घेतला तरी चालेल. ज्यांना असा कलरफुल मध्ये जर का आवडत असेल तर खूप सुंदर असा सिल्क मटेरियल मधला हा पॅटर्न आहे. हे कापड जे आहे ते सिल्क मध्ये आहे, रेऑन पण नाही आणि कॉटन पण नाही. खूप छान असा कलरफुल मध्ये हा शर्ट्स आहे फॉर्मल मध्ये आणि याची जी स्लीव्ह आहे ती फुल आलेली आहे. इथपर्यंत तुम्हाला फुल स्लीव्ह याची आलेली आहे, कारण खाली तुम्हाला छान असं बटन दिलेलं आहे. बटनचा फुल शर्ट आहे फॉर्मल मध्ये. कॉलर नेक याला दिलेला आहे. मी जी साईज दाखवतीये ती डबल एक्सेल साईज आहे. याच्यामध्ये M to double X L size तुम्हाला मिळणार आहे. M to double X L size याच्यामध्ये मिळणार आहे. सिंगल कलर मल्टी कलर मधला हा पॅटर्न आहे. कपडा जो आहे तो समोर हातात आल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे की केवढा सुंदर आणि सॉफ्ट कापड आहे याचं. याची जी प्राइस आहे ती चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर असं ट्रॅक पॅन्ट मधलं कलेक्शन मी दाखवते. अरुण अरुणाताई जॉईन झालेत का ताई? मी ब्लाऊजचं पण थोडंसं कलेक्शन दाखवणार आहे, तुम्हाला बघायचे होते थोडे ब्लाऊज, तर तुम्ही आत्ताच्या लाईव्ह मध्ये बघू शकता. आणि कॉटन मधल्या ब्लाऊजचं मंडेला पण येणार आहे आणखीन आपलं कलेक्शन. ज्या आपण जिमला वगैरे किंवा घरात आपल्याला जर का वेअरिंगसाठी जर का पॅन्ट हवे असतील तर खूप सुंदर अशा पॅन्ट आहेत. या पॅन्ट तुम्हाला अशा बसणार आहेत आणि दिसणार पण अशाच आहेत. खूप सुंदर असा पॅन्टचा हा पॅटर्न आलेला आहे. एकदम सॉफ्ट मधलं मटेरियल आहे. तुम्हाला घरात वापरण्यासाठी किंवा तुम्हाला जिमला जाण्यासाठी खूप छान असा हा पॅन्टचा पॅटर्न आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये आहे. एक पॅटर्न ओपन करून दाखवते, बाकी त्यातले कलर तुम्हाला मी शो करते. हे तुम्हाला असं पाऊच पॅकिंग मध्ये येणार आहे. ही जी पॅन्ट आहे ती तुम्हाला अशी पाऊच पॅकिंग मध्ये येणार आहे. ब्रँड मधली ही पॅन्ट आहे. त्याच्यावरती प्राइस नाही टाकली का?
आहे ना पॅन्टी कमराला बरं.
खूप सुंदर असा बेबी पिंक कलर आहे. कपडा जो आहे तो एवढा रिच आणि एवढा मस्त आहे की खूपच सुंदर याचं मटेरियल आहे. एकदम सॉफ्ट म्हणजे एकदम सॉफ्ट आणि खालच्या साईडला तुम्हाला खूप छान असं इलास्टिक दिलेलं आहे. वर वरच्या साईडला तुम्हाला अशी कुठली पण प्रिंट येणार आहे. सगळ्या ह्याला वेगवेगळ्या प्रिंट आहेत. छान असं इलास्टिकचा ब्रॉड बेल्ट असल्यामुळे कमरेलाही अगदी कम्फर्टेबल तुम्हाला हे बसणार आहे. दोन्ही साईडला तुम्हाला पॉकेट येणार आहेत, इकडे पण आणि इकडे पण. ही जी मी तुम्हाला साईज दाखवतेय ती साईज आहे एक्सेल साईज. याच्यामध्ये तुम्हाला M L X L double X L M L X L double X L size याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कुठलीही साईज घेऊ शकता. अडोतीस, चाळीस, बेचाळीस आणि चव्वेचाळीस साईज या पॅन्टमध्ये अवेलेबल आहेत. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. बॉडी फिटिंगला ह्या बसणार आहेत, लूज बसणार नाहीयेत. आधीच क्लिअर करते, लूज बसणार नाहीयेत. खाली इलॅस्टिक असल्यामुळे तुम्हाला लांब लॉंग जरी झाला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण की हे एकदम तुम्हाला खाली घोट्यापाशी पॅक बसणार आहे. खूप सुंदर असं सॉफ्ट मधलं मटेरियल आहे. याची जी प्राइस आहे ती आहे पाचशे पन्नास रुपये. फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. पाचशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. कपडा क्वालिटी खूप बेस्ट आहे. ज्यावेळेस तुम्ही घेणार त्याच वेळेस लक्षात येणार. जर का तुम्ही जिमला जर जात असाल तर तुम्हाला खूप बेस्ट असा ऑप्शन आहे, कारण अगदी स्ट्रेचेबल ही पॅन्ट आहे. खूप स्ट्रेच आहे या पॅन्टला, त्यामुळे जिमसाठी खूप मस्त आहे ह्या पॅन्टी. याच्यामध्ये M L X L double X L size तुम्हाला मिळणार आहे. यातले कलर शो करते आणि नंतर तुम्हाला ब्लाऊजचं कलेक्शन दाखवते. खूप छान असा ग्रे कलर, ग्रे कलर सर्व साईज मध्ये सर्व कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. सर्व साईज मध्ये सर्व कलर्स मिळणार आहेत. छान असा ब्लॅक कलर, जो कलर हवाय त्याचा स्क्रीनशॉट घ्या. ब्लॅक कलर, कलर्स ह्यात खूप सुंदर आले आहेत. प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर खूप सुंदर आलेले आहेत. खूप छान असा तुम्हाला yellow colour, lemon yellow colour आहे हा, लेमन येलो कलर. जसा व्हिडिओ मध्ये दिसतोय तसाच याचा कलर आहे. हा थोडासा बदामी कलर आहे. बदामी कलर कसा येतो तसा कलर आहे हा. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत याच्यामध्ये. कुठलाही कलर घ्या आणि ज्यांना कलरचा काही प्रॉब्लेम नाही ताई कुठलीही द्या असं म्हणून टाकलं तरीही चालेल, कारण कुठलाही कलर घ्या, सर्व कलर खूप सुंदर आहेत आणि पॅटर्न आणि क्वालिटी एवढी सुंदर आहे याची, खूप छान बसतात. ज्यावेळेस तुम्ही घेणार त्याच वेळेस तुमच्या लक्षात येणार. वाव, खूप छान असा मेहंदी कलर, मेहंदी कलर, जेवढा डार्क आहे तेवढाच डार्क दिसणार आहे. परवा दिवशी bottom वेअर मध्ये हे दाखवायचं राहिलं होतं म्हणून आजच्या लाईव्ह मध्ये घेतलंय मी दाखवायला. खूप छान असा पिस्ता कलर, जेवढे कलर छान दिसतात तेवढे छान तुम्हाला हातात आल्यानंतरही दिसणार आहेत. खूप सुंदर कलर आलेले आहेत, बारा कलर आहेत एका याच्यामध्ये. आणि खूप छान असा हा ऑनियन पिंक कलर आहे. ऑनियन पिंक कलर, कुठलाही कलर घ्या मैत्रिणींनो, खूप छान दिसणार आहे. याच्यावरती दाखवलेले आहेत बरेचसे कलर, जसा हा दिसतोय वेअर केल्यानंतर तसाच तुम्हाला बसणार आहे. खूप सुंदर सुंदर कलर याच्यामध्ये आहेत, कुठलाही कलर घ्या, M L X L double X L size त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग आज थोडंसं ब्लाऊजचं कलेक्शन बघूयात. खूप सुंदर अशा मल्टी कलरच्या ब्लाऊज पासून सुरुवात करूयात. ब्लाऊज बघून घ्या आधी, हे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत. याच्यामध्ये तुम्हाला एक्सल डबल एक्सल साईज मिळणार आहेत. तुम्हाला जी साईज बसते त्याच्यापेक्षा एक साईज एक्स्ट्राच मागवा असंच मी म्हणेल, कारण की हे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत. एक्स्ट्रा जरी साईज झाली तरी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही, कारण की बरोबर आपल्या बॉडीला एकदम फिट हे बसतात. याला तुम्हाला टिप मारायची असेल तर टिप पण मारता येऊ शकते. खूप सुंदर असा क्रश मधला कपडा आहे हा. मल्टी कलर असल्यामुळे कुठल्याही साडीवरती तुम्हाला हा ब्लाऊज जाणार आहे. ज्यावेळेस वेअर करणार त्यावेळेस हा एकदम तुमच्या बॉडीला फिट बसणार आहे. याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. जर का मटेरियल घेऊन जर का ब्लाऊज शिवायचा म्हणला तर पाचशे ते सहाशेच्या घरात आपल्याला जातोय, तर हा ब्लाऊज फक्त आपल्याला अडीचशे रुपये मध्ये बसतोय आणि तोही मल्टी कलर. तुम्ही कुठल्याही साडीवरती यूज करू शकता. याच्यात कलर पण छान आहेत, दोन तीन कलर आहेत. कुठल्याही साडीवरती तुम्ही हे घालू शकता. खूप छान अशी तुमची ही थ्री फोर स्लीव्ज राहणार आहे. राऊंड नेक आहे, नेकला मस्त अशी पायपिंग तुम्हाला खूप सुंदर अशी लेस दिलेली आहे. एकदम स्ट्रेचेबल पॅटर्न येतो हा, एकदम स्ट्रेचेबल पॅटर्न येतो, त्यामुळे तुम्ही कसाही यूज करू शकता. ही तुमची आतली बाजू राहणार आहे आणि ही तुमची बाहेरची बाजू. हे क्रश मधलं कापड आहे, खूप सुंदर अशी क्वालिटी याला दिलेली आहे. फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग तुम्हाला बसणार आहे. दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. त्याच्यामध्ये खूप सुंदर असा ब्लॅक कलर, कुठला आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा पटकन. अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग.
ब्लॅक कलर, ब्लॅक कलर मध्ये मल्टी कलरची डिझाईन दिलेली आणि छान असा ग्रीन कलर, खूप सुंदर असा ग्रीन कलर. कुठलाही घ्या, सगळ्या ह्याच्यात मल्टी कलरचे ऑप्शन आहेत. बांधणी पॅटर्न दाखवते. हा जो पॅटर्न आहे बांधणी मधला तो असा राहणार आहे. फ्रंट साइडने असा दिसणार आहे आणि बॅक साइडला तुम्हाला खूप सुंदर अशी अशी डिझाईन दिलेली आहे फ्लॉवरची. दिसतोय का व्हिडिओमध्ये सगळ्यांना? बॅक साइडला अशी डिझाईन येणार आहे आणि फ्रंट साइड तुमची अशी दिसणार आहे वेअर केल्यानंतर. खूप सुंदर ब्लाउज आहे. याच्यामध्ये कलर्स पण खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. हेवी मधलं मटेरियल आहे, हेवी मध्ये मटेरियल आहे. हे जाड मध्ये येते थोडं. थ्री फोर्थ तुमची स्लीव्ज राहणार आहे. खूप छान असा तुमचा राऊंड नेक आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक्सेल डबल एक्सेल साईज मिळणार आहे. हे बॅक साईडला बघताय का तुम्ही, घातल्यानंतर हे फ्लॉवर लक्षात येणार आहे. ही जी डिझाईन आहे ती घातल्यानंतर लक्षात येणार आहे. ही अशी डिझाईन आहे. इथं बटन दिलेलं आहे एक फुलाचं. खूप सुंदर पॅटर्न आहे बांधणी मधला. जसा आता पोस्टर दाखवला तसाच पॅटर्न आहे. ही मी दाखवते ती डबल एक्सेल साईज आहे. ही डबल एक्सेल साईज मला बसत नाही, मला एक्सेल एल किंवा एक्सेल मला साईज लागते. डबल एक्सेल साईज आहे, त्यामुळे तुमच्या हिशोबाने कुठलीही साईज मागवू शकता. तीनशे वीस रुपये फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. तीनशे वीस रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर असा बांधणी मधला पॅटर्न आहे. कुठल्याही साडीवरती तुम्हाला खूप सुंदर असा वाटणारा पॅटर्न आहे. याच्यामध्ये कलर्स पण खूप सुंदर आलेले आहेत. तीनशे वीस रुपये फ्री शिपिंग. खूप छान असा navy blue colour, dark navy blue colour आहे डीप मध्ये. हा जसा पोस्टर मध्ये दिसतोय तसाच हा नेव्ही ब्लू कलर तुम्हाला दिस येणार आहे. Dark navy blue colour. हा डार्क गुलबक्षी पिंक कलर आहे. डार्क गुलबक्षी पिंक कलर. कुठलाही कलर घ्या, खूप सुंदर सुंदर कलर आहेत हे. कुठल्याही ड्रेसवरती, कुठल्याही सॉरी कुठल्याही साडीवरती जाणारे कलर आहेत. छान असा मेहंदी कलर, खूप सुंदर असा मेहंदी कलर आणि हा रेड कलर. खूप सुंदर कलर, कुठलाही कलर घ्या.
खूप सुंदर असा पिंक कलर आहे. याची प्राइस आहे दोनशे नव्याण्णव रुपये, फ्री शिपिंग बसणार आहे. हाही क्रश मधलाच पॅटर्न आहे. दोन्ही साईडनी सेम येणार आहे. राऊंड नेक आहे. हा तुमचा बॅक नेक येणार आहे, थोडासा डीप आहे आणि हा तुमचा फ्रंट नेक येणार आहे. थ्री फोर स्लीव्ज राहणार आहे. याच्यामध्ये X L double X L size available आहे. खूप सुंदर अशी याच्यावरती प्रिंट दिलेली आहे गोल्डन मधली. छान असा पिंक कलर आहे. खूप सुंदर असा बसतो, दिसतो. खूप छान छान कलर याच्यामध्ये आलेले आहेत. याची जी प्राइस आहे ती दोनशे नव्याण्णव रुपये, फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. दोनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. लेंथलाही हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता केवढे आहेत. लेंथलाही ब्लाऊज खूप आहेत. हाईट पण याची भरपूर आहे. दोनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. त्याच्यामध्ये हा रेड कलर, पटपट स्क्रीनशॉट घ्या. याच्यामध्ये हा रेड कलर, खूप सुंदर असा ब्लॅक कलर. हा ब्लॅक कलर आहे, जसा दिसतोय तसाच येणार आहे. दोनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर असा गोल्डन कलर, ज्यांना गोल्डन हवाय त्यांनी गोल्डन घ्या. आणि खूप सुंदर असा bottle green colour, bottle green colour. कुठलाही कलर घ्या, सगळे कलर खूप सुंदर आहेत. आणि आज लास्ट मध्ये एक पॅटर्न दाखवते. याच्यामध्ये मोरपंखी कलर आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे. दोनशे नव्याण्णवचाच हा पण पॅटर्न आहे. दोनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग मधलाच पॅटर्न आहे. पूर्ण याच्यावरती छान अशी गोल्डन मधली तुम्हाला बुट्टी आणि डिझाईन दिलेली आहे. याची स्लीव्ज बघा केवढी सुंदर आहे. स्लीव्हजला छान असे टसल्स दिलेले आहेत. ही स्लीव्ज तुमची अशी दिसणार आहे घातल्यानंतर. खूप सुंदर अशी स्लीव्ज आहे, अशी डिझाईन याला दिलेली आहे. याची ही हाईट भरपूर दिलेली आहे. प्रत्येक ब्लाऊजची हाईट भरपूर आहे. कुठल्याही साडीवरती जाणार आहे. प्लेन साडी असेल तर हा पॅटर्न खूप सुंदर सुंदर वाटणार आहे. दोनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. याच्यामध्ये सिंगलच राहिला का कलर?
आहे ना.
घ्या बरं कलर.
रेड आहे, रेड.
दोनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर कलर आहे. ज्यांना हवंय त्यांनी घ्या. X L double X L size available आहेत. एक साईज जास्तच घ्या, कारण परत बसायला प्रॉब्लेम नको. बलून स्लीवचे जे होते ते सगळे ऑल सोल्ड झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक दोन कलर राहिले असतील मला वाटते. फक्त एल साईज वाल्यांसाठी ते आहे, एक्सेल वाल्यांसाठी पण नाही ते बसत आहे. टाका तो कलर.
अशी.
ते बलून स्लीवचे संपले का? दाखवा, एकच राहिले. बघू तो ते कलर टाका इकडे तो कलर. छान असा रेड कलर, खूप सुंदर रेड कलर आहे.
दोनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. हा black colour, black colour, colours खूप सुंदर आहेत. कशातला आहे?
इथं डिझाईन हाताला.
खूप सुंदर असा मेहंदी कलर, डार्क मेहंदी आहे, बॉटल ग्रीन नाहीये, डार्क मेहंदी कलर आहे. कलर्स खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. काही या साईडला वरती दिसतोय, इकडे इकडे
फ्रिलचा घेतला, फ्रिलचा.
फ्रिलचा नको आहे, तो दाखवा फक्त मला, बलूनवाला या लाईनला या वरून तीन चार नंबरला.
ते बोलले ना आधी नेटची बाई होती म्हणून घेतलं.
हम्म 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 सगळ्यात हिट झालेला हा आपला ब्लाऊज आहे. खूप सेल आउट झाला हा ब्लाऊज खूप, पण याच्यामध्ये कलर्स जास्त राहिलेले नाहीयेत, दोनच पॅटर्न राहिलेत फक्त यातले. ज्यांना हवा असेल त्यांनी हा कलर घेऊ शकता. सेम कलर राहणार आहे. ब्लाऊज असा दिसणार आहे. हा ब्लाऊज घातल्यानंतर असा दिसणार आहे. फक्त एम आणि एल वाल्यांनी याचं बुकिंग करायचे, फक्त एम आणि एल वाल्यांनी याचं बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. स्लीव्ज वरती हा जास्त ब्लाऊज गेलाय, स्लीव्ज खूप सुंदर आहे. आणि हा पिंक कलर आहे, ऑरेंज पिंक जो शेड जातो तो कलर याच्यामध्ये आहे. याची जी प्राइस आहे ती तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग बसणार आहे. याच्यामध्ये फक्त एम एल वाल्यांनी बुकिंग करायचं, एक्सेल वाल्यांनाही हा पॅटर्न बसणार नाही. याच्यातली ऑल सोल्ड झालेले आहेत, एकही पॅटर्न राहिलेला नाहीये. चला तर मग आजच्या पुरतं एवढंच कलेक्शन. भेटूयात आपण आता उद्या. लाईव्ह नसतो आपला, परवा दिवशी लाईव्ह असतो आपला. आता उद्या गुरुवारचा सुट्टी असते. नवीन कलेक्शन सोबत, नवीन व्हरायटी सोबत. ज्या ज्या मैत्रिणींनी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, कारण रोज दुपारी दोन वाजता आपला लाईव्ह होत असतो. त्याच्यामुळे रोज सुंदर सुंदर असे कलेक्शन मी तुमच्यासमोर घेऊन येत असते. आता खूप छान असं आपलं दोन तीन दिवसानंतर कुर्तींचं आणि सेटचं कलेक्शन येणार आहे. लाईव्ह बघायला सोडू नका आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण खूप सुंदर कलेक्शन येणार आहे एक दोन दिवसात आपलं. खूप छान व्हरायटी पण आलेल्या आहे, त्यामुळे उद्या सुट्टी आहे, परवा दिवशी खूप सुंदर कलेक्शन बघायला तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग भेटूयात नेक्स्ट लाईव्ह मध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.